ट्रिंग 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 ट्रिंग. हॅलो, हां बाबा बोला ना. उद्या? नाही हो, नाही जमणार मला. अहो उद्या भाऊबीज आहे माहिती आहे मला, पण मला नाही यायचं. प्रत्येक वेळेस सांगितलं मी तुम्हाला, किती वेळा सांगितलं, मला नाही जमणार यायचं. काय तिकीटं काढले? बाबा आता 8 वाजले, 10ची गाडी आहे, कसं जमणार मला तयारी करायचं? मी बाहेर कामानिमित्तानं आलेली आहे. तुम्ही दरवेळेस असं का करता? मी सांगितलेलं आहे ना मला भाऊबीजला रक्षाबंधनला नाही जमत तुमच्या इथे यायला. काय बुवा तुमच्या जवायचं पण काढलं तिकीट? बरं ठीक आहे, आता बघते मग मी घरी जाऊन. चालेल. अहो बाबाचा फोन आला होता, मला बोलले तिकीटं काढले, उद्या भाऊबीज आहे ना. मी सांगितलं त्यांना किती वेळा मला नाही जमणार याचं, पण काय बाबाला कळतच नाही, स्वतःच्या पैशाने तिकीटं काढतात, दरवेळेस मला बोलवतात. चला आता काही उपयोग नाही आहे, चला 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 मुलांनो, चला बॅग भरा, चला चला बाबा पोचलो आता एकदाचं, खूप वेळ झाला. काकू कशा? अरे तू कसा आहेस? बापरे खूप हाईट वाढली तुझी. सर्वजण आलो यावेळेस, तुझ्या जवायला पण घेऊन आलो. बॅग घे, त्यांचा हात दुखत आहे खूप, है ना हो? घे उचल बॅग. पण तुम्ही सगळे गप्प गप्प का? सगळे टेन्शनमध्ये बसलेले आहात, काय झालं? काही सांगशील तू? आई बाबा काय करते? काकू काय झालं? का एवढी गर्दी, एवढी गर्दी, काय झालं? बाबा आई बघा मी आली. आता तुम्ही तिकीटं काढल्या मतलब मला येणंच झालं ना. हे माझ्याकडे असे का बघत आहेत सगळेजण? आणि हे एवढी गर्दी कशाची? अहो तुम्ही या हळू, मी जाऊन बघते लवकर. आई काय झालं? बाबा का झोपले असे? आई तू का रडत आहेस? बाबा आई तुला काय झालं का? बाबा उठा ना. बाबा तुम्ही बोलले होते ना ये म्हणून. बाबा काय झालं बाबा तुम्हाला? का असे तुम्ही झोपलेले आहात? तुम्ही बोलले ना मला भाऊबीजला ये म्हणून. मी तुम्हाला चकल्या, करंजा, लड्डू, गुलाबजामुन तुमच्या आवडीचं सगळं करून आली बघा.
आई, बाबाला काय झालं? उठव ना बाबाला. बाबा, बाबा, काय झालं? आई सांग ना आई, तू अशी का आहेस? गप्प गप्प का आहेस? का रडत आहेस तू? मला यासाठी तुम्ही बोलवलं का? मी सांगितलं ना मला नाही जमणार याला. हे बघायसाठी तुम्ही बोलवलं का मला? आई सांग ना, बाबाला काय झालं? बाबा बोला ना बाबा. बाबा बोला ना बाबा. बाबा काय झालं बाबा तुम्हाला? बाबा उठा ना बाबा. बाबा काय झालं? तुम्ही म्हणून मला बोलवलं का बाबा? एकदा तरी सांगायचं होतं ना की माझी तब्येत खराब आहे बाबा. मला असं का घाई घाई तुम्ही बोलवलं? बाबा उठा ना बाबा. आई सांग ना, मी आली ना बाबासाठी. बाबा एकदा बोला ना माझ्याशी. बाबा प्लीज बोला ना बाबा.